Rane यांच्या कार्यकर्त्यांनी फोनवरून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या असा आरोप मनसेचे नेते प्रकाश महाजनांनी केलाय. महत्त्वाचं म्हणजे प्रकाश महाजन केवळ आरोप करून थांबले नाहीत, तर त्यांनी भर चौकात अनोखं आंदोलन केलं आणि राणेंविरोधात दंडही थोपटले. राणेंना थेट आव्हान देताना प्रकाश महाजन यांनी स्वतःचा पत्ताही सांगून टाकला. पाहुयात या संदर्भातला हा Special Report.
Rane versus मनसे वाद पेटला, धमक्या, शिवीगाळ, आरोपांची राळ. प्रकाश महाजनांचं राणेंना ओपन चॅलेंज. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रकाश महाजन यांनी राणेंच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर प्रकाश महाजन यांना फोनवर शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमक्या येऊ लागल्यात. त्यामुळे त्यांचा संताप अनावर झालाय.
मला आज नारायण राणे साहेबाच्या फेसबुक पोस्टहून जवळपास धमकीच देण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्याचे धमकीचे सत्र सुरू झाले. मी नारायण राणे साहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हे सांगू इच्छितो की मी उद्या सकाळी 10:30 वाजता क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ येतो. त्यांना काय मला मारायचं आहे, काय शिवीगाळ करायची, तिथे येऊन करा. ते म्हणत असले तर मी कणकवलीत येतो.
मनसे नेते प्रकाश महाजन यांनी धमक्यांचे फोन आल्याचा आरोप केला आणि ते फक्त आरोप करून थांबले नाहीत, तर छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात येऊन त्यांनी थेट राणे कुटुंबियांना ओपन चॅलेंजच दिलं. चौकात येऊन दंड थोपटून अरे कुठं येऊ सांगा असं राणे कुटुंबियांना त्यांनी आव्हान केलंय. इतकंच काय तर राणे आणि त्यांचे कार्यकर्ते यांना थेट घरी या असं म्हणत घराचा पत्ता देखील सांगितलाय.
माझ्या घरचा पत्ता आहे प्लॉट नंबर 32, गट नंबर 148, छत्रपती नगर, बीड बायपास. बीड बायपासला येऊन हॉटेल सिदुरीपाशी उभा राहिलात आणि प्रकाश महाजन आवाज दिला तर मला पोचतो. माझं घर 24 तास उघडं असतं, कुणी येऊ शकतं.
नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव नितेश राणे यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर राणे यांच्या कार्यकर्त्यांनी फोन लावून मनसे नेत्यांना धमक्या देत शिवराळ भाषेचा वापर केला. मी बाकी चिरीमिरींना ओळखत नाही असं म्हणत प्रकाश महाजन यांच्यावर बोचरी टीका केली.
आम्ही फक्त स्वर्गीय प्रमोद महाजनजींना ओळखतो, त्यांच्या कुटुंबियांना ओळखतो, बाकी चिरीमिरी लोकांना आम्हाला काय ओळखत नाही.
राजकीय नेत्यांनी एकमेकांवर वक्तव्य करत असताना शब्द जपून वापरायला हवेत, हीच तर महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे. मात्र तरीही कोणी वाकडा शब्द बोललं तर कार्यकर्ते आणि नेतेही आक्रमक होतात.
प्रकाश महाजन यांनी थेट क्रांती चौकामध्ये येऊन दंड थोपटले. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही चौकात या, अशी देखील या ठिकाणी धमकी दिली. महत्त्वाचं म्हणजे प्रकाश महाजन यांना आलेल्या फोनानंतर, आलेल्या कॉलनंतर त्यांनी सुद्धा आक्रमक पावित्रा घेतला आणि त्यानंतर त्यांनी दंड थोपटून या ठिकाणी थेट राणे कुटुंबियांना चॅलेंजेस दिलेला आहे. सचिन बडे, lokshahi marathi, छत्रपती संभाजीनगर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.